हा, सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते. हा, म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात, हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं.
नाही, पण
काल ज्या पद्धतीनं देशभरातल्या अंदाज समितीच्या अध्यक्षांच्या कार्यक्रमात मिरवत होता, हा या महाराष्ट्राला कलंक आहे आणि फडणवीस यांच्या कारकिर्दीला कलंक आहे.
राऊत साहेब, आणखी एकच मराठीतला विषय आहे की अंदाज समितीची बैठक नुकतीच पार पडली, त्यात राजेशाही थाट दिसून आला. जे त्यात सहभागी झाले होते आमदार, खासदार किंवा मंत्री किंवा अन्य, त्यांना चांदीच्या ताटात जेवण असेल, त्यांची राहण्याची 5 स्टार मध्ये व्यवस्था असेल, महाराष्ट्र दर्शनासाठी गाड्या असतील.
नाही, असं आहे की या महाराष्ट्राच्या अंदाज समितीचे जे अध्यक्ष आहेत अर्जुन खोतकर यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहे. तुम्हाला माहीतच, धुळ्याच्या विश्रामगृहात जी मोठी रक्कम पकडली आणि त्याआधी 10 कोटी रुपये जालन्याला गेले, हे आमच्या अंदाज समितीचे कॅरेक्टर आहे, चरित्र आहे. त्याच्यामुळे त्यांना ही शान शेवटीची जी चैनबाजीची चटक लागली. खरं म्हणजे त्या अंदाज समितीच्या बैठकीला हे संशयास्पद अंदाज समितीच्या अध्यक्षांना बसायला नाही दिलं पाहिजे. त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, पण तुम्ही त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या नशीब सोन्याचा चमचा नाही दिला, चांदीच्या ताटामध्ये, हा, सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते. हा, म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात, हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं.
नाही, पण मध्यंतरी तुम्ही फडणवीसांना पत्रही लिहिलं होतं की धुळ्यामध्ये जो प्रकार घडला, जी रक्कम जमा केली गेली कोट्यवधीची, त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही.
काहीच नाही, कारण स्वतः हे राज्यकर्ते हे या लुटीच्या वाटेकरी आहेत, त्याशिवाय हे गप्प बसणार नाहीत.
या संदर्भात तुम्ही एक पत्रही लिहिलं.
हे लुटीचे वाटेकरी आहेत आणि असा भ्रष्ट अंदाज समितीचा अध्यक्ष काल ज्या पद्धतीनं देशभरातल्या अंदाज समितीच्या अध्यक्षांच्या कार्यक्रमात मिरवत होता, हा या महाराष्ट्राला कलंक आहे आणि फडणवीस यांच्या कारकिर्दीला कलंक आहे.
सर, बाला साहब ठाकरे ने इमरजेंसी सपोर्ट किया था, आपने कहा था, पूरा वाकया क्या है सर ये सर?
मैंने बताया, हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी का नाम बार बार लेते हैं, मोदी जी लेते हैं, फडणवीस जी लेते हैं, वो मिस्टर मिंधे लेते हैं. बाला साहब ठाकरे हमारे हैं और शिवसेना हम लोग बाला साहब ठाकरे से विचारधारा से दूर हटकर कुछ और भटक रहे हैं. भाई, उनका फोटो निकालिए. आप जो संविधान हत्या दिन मना रहे हो ना, वो नौटंकी, आपको याद दिलाना चाहता हूँ, बाला साहब ठाकरे ने इंदिरा गांधी का पूरा समर्थन किया था.
बाला साहब ठाकरे ने आपातकाल, इमरजेंसी, आणीबाणी का पूरा समर्थन किया था. या अगर आपको मालूम नहीं होगा तो पूरा इतिहास जान लीजिए, उस वक्त बाला साहब ठाकरे जी के आपातकाल के बारे में क्या राय थी. आपको कुछ पता ही नहीं है बाला साहब के बारे में. चलो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.